बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास परळी पोलिसांकडून आता काढण्यात आलेला आहे. महादेव मुंडेंच्या हत्येचा तपास आता अंबाजोगाई पोलीस करणार आहेत. हे प्रकरण अंबाजोगाईच्या पोलीस उपाधीक्षक अनिल चोरमळे यांच्याकडे वर्ग करण्यात आलंय.
एवढंच आम्हाला आहे की जे DSP Chormale sir आहेत त्यांनी योग्य ते न्याय दिला पाहिजे. त्यांनी पण असा मतभेद न करता त्यांनी योग्य ते न्याय दिला पाहिजे. महादेव मुंडेच्या बी आत्म्याला शांती लाभली पाहिजे, हेच त्यांनी विचार करून, लेकराबाळांचा विचार करून त्यांनी योग्य ते न्याय दिला पाहिजे.
SP साहेबांनी तपास वर्ग केला नाही, का केला नाही का नाही ते SP साहेबांना माहिती. आताचे जे SP साहेब नवीन आलेत, नवनीत कावत साहेब, यांनी तपास वर्ग केला. आता हे DS साहेब जर आम्हाला न्याय दिला तर त्यांच्यासाठी आम्ही कधी बी हे खूप प्रयत्नशीलच आहेत.
सुरुवातीपासून तुम्ही या प्रकरणात
आरोपी अटक करावा, तो तत्काळ आम्हाला न्याय द्यावा. आरोपी कोण आहेत, मेन जे आरोपी आहेत ते अटक करावं DS साहेबांनी. त्याच्या जे त्यांना जेव्हा झालं तेव्हा तेच इथं ते DSP होते साहेब, चोरमले साहेब, ते स्पॉटवर बी आलते. त्यांनी तपास करावा तत्काळ आणि त्यांनी अटक करावं.
महादेव मुंडेचं प्रकरण बघितलं का तुम्ही? महादेव मुंडेच्या सौभाग्यवती आत्ता काल परवा बोलल्या, काय चित्र आहे ते? लहान लेकरू सुद्धा डोळ्यात पाणी आणलं ना, त्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघितलं का तुम्ही? की बाबा हे 15 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झालाय आणि 15 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल होऊन सुद्धा इथं तपास झालेला नाही, आरोपी अटक नाही. आता SP साहेबांनी काल दखल घेतली आणि चांगले अधिकारी आहेत ते. अंबाजोगाईचे DYSP कोण आहेत नाव मला माहीत नाही, पण मी बाहेरनं माहिती घेतली, ते चांगला अधिकारी, त्यांच्याकडे तपास दिलाय आणि आता बघा आरोपी सापडतात.